ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका जरा वेगळ्या पण महत्वाच्या विचारावर बोलणार आहोत.
हां.
आध्यात्मिक मार्गावरची प्रगती आणि प्रामाणिकपणा.
हो, महत्वाचा विषय.
आपल्याकडे श्रीमाताजींच्या सत्यमार्गावरील प्रगती या लेखनातला एक छोटा उतारा आहे.
अच्छा.
आणि त्यातला विचार खूप म्हणजे लक्षवेधी आहे.
हो.
सुरुवातच अशी आहे की तुम्ही प्रगती केल्याशिवाय राहूच शकत नाही.
सामान्यपणे आपण प्रगतीकडे कसं बघतो की ती एक निवड आहे, आपण करायची की नाही.
बरोबर, एफर्ट घेतला तर होईल.
हो, पण इथे श्रीमाताजी म्हणतात की ही एक आंतरिक गरज आहे, अनिवार्यता आहे.
अनिवार्यता म्हणजे चॉईस नाही.
खरं पाहिलं तर नाही. जर खरी प्रामाणिक तळमळ असेल ना, तर मार्गावर पुढे जाणं ही फक्त निवड उरत नाही, ती तुमची स्वाभाविक प्रवृत्ती बनते.
अच्छा.
तुम्ही प्रगती केल्याशिवाय राहूच शकत नाही हे वाक्य याच आंतरिक गरजेवर, त्या अटलतेवर भर देतं.
म्हणजे असं नाही की तुम्ही प्रयत्न केले नाहीत तर काही होणार नाही.
नाही, तसं नाही. पण जर प्रामाणिकपणा असेल तर प्रयत्न न करणं हेच शक्य होत नाही.
म्हणजे ही एक प्रकारची नैसर्गिक ओढ आहे म्हणायचं का?
अगदी, जशी नदी समुद्राकडे जातेच तसं काहीसं.
हां, आणि मग याच संदर्भात पुढे येतं की दिव्य जीवनासाठी स्वतःला समर्पित करणं.
हो.
म्हणजे एका उच्च पातळीवर जगण्यासाठी स्वतःला झोकून देणं, स्वतःमध्ये बदल घडवायला धडपडणं, प्रकाशाकडे जाणं.
बरोबर, सत्याकडे जाण्याचा प्रयत्न.
तर या सगळ्यामागे कारण काय? तर पुन्हा तेच, त्याविना तुम्ही राहूच शकत नाही.
एक्झॅक्टली. म्हणजे ती ओढ इतकी खरी आणि तीव्र असते की त्याशिवाय जगणंच अपूर्ण वाटतं किंवा शक्यच नाही असं वाटू लागतं.
आणि ही गोष्ट आकर्षक आहे की हे सगळं बाह्य दबावामुळे नाहीये.
अगदी, हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. हे समर्पण किंवा ही धडपड कुणीतरी सांगितलं म्हणून किंवा कर्तव्य म्हणून नाही.
हां.
ती तुमच्या अस्तित्वाची, तुमच्या जीवनाची, काय म्हणतात त्याला, मूलभूत प्रेरणा बनते.
अच्छा.
श्रीमाताजी पुढे म्हणतात, तेच तुमच्या जीवनाचे प्रयोजन असते.
प्रयोजन म्हणजे पर्पज ऑफ लाईफ.
हो, अगदी. म्हणजे आध्यात्मिक प्रगती ही बाहेरून लादलेली गोष्ट राहत नाही, तर ती जीवनाचा खरा अर्थ, खरा हेतू होऊन जातो.
आणि मग कृती आपोआप घडते?
हो, जेव्हा कृती या आंतरिक गरजेतून, त्या प्रयोजनाच्या जाणीवेतून अगदी सहजपणे घडायला लागते, तेव्हाच व्यक्ती खऱ्या अर्थाने योग्य मार्गावर आहे याची खात्री पटते.
ही खात्री मग बाहेरच्या कोणीतरी दिलेल्या सर्टिफिकेटवर अवलंबून नसते. ती आतून येते.
अगदी. ती तुमच्या आतल्या स्थितीवर अवलंबून असते.
पण इथे मला एक विचारायचं होतं.
विचारा ना.
ही जी नैसर्गिक प्रवृत्ती किंवा आंतरिक गरज आपण म्हणतोय, ती नेहमी इतकी स्पष्टपणे जाणवते का आपल्याला?
हा फार महत्वाचा प्रश्न आहे.
कारण अनेकदा आपलं वागणं सवयीचं असतं किंवा इतरांना काय वाटेल, त्यांच्या अपेक्षा काय आहेत.
बरोबर आहे.
मग या खऱ्या आंतरिक गरजेला कसं ओळखायचं? ती दबून नाही का जात या सगळ्यामध्ये?
खरंय. तुमचा मुद्दा अगदी योग्य आहे आणि इथेच प्रामाणिकपणा, सिन्सेरिटीचा रोल येतो. तोच आपल्याला आरसा दाखवतो की आपली कृती खरंच आतून येतेय की केवळ सवय, सामाजिक दबाव किंवा दिखावा आहे. जेव्हा आपण आतून प्रामाणिक असतो, तेव्हा कदाचित हळूहळू का होईना, पण ही आंतरिक गरज जास्त स्पष्टपणे जाणवायला लागते.
म्हणजे ती दबली तरी नष्ट होत नाही?
नाही, ती पूर्णपणे नष्ट होत नाही. ती योग्य संधी मिळाली की पुन्हा वर येतेच. म्हणून ती खात्री बाह्य प्रमाणांवर नाही, तर त्या आपल्या आतल्या आवाजावर, त्या आंतरिक स्थितीवर अवलंबून असते.
आणि ही जाणीव डेव्हलप करणं हाच साधनेचा भाग आहे.
अगदी बरोबर. हाच खरा सराव आहे.
तर याचा अर्थ असा घ्यायचा का की खरी आध्यात्मिक प्रगती आणि त्यातला तो प्रामाणिकपणा हा काही दिखाऊ किंवा फोर्सफुली आणलेला नसतो?
नाही, अजिबात नाही.
तो एका खोल, न टाळता येणाऱ्या आंतरिक इच्छेतून, एका ओढीतून येतो.
हो.
जी हळूहळू आपल्या अस्तित्वाचा अविभाज्य भाग बनते. ती फक्त एक गोल नाही, तर जगण्याची पद्धत बनते.
अगदी तसंच. It becomes your way of being. आणि ही चर्चा आपल्याला एका महत्वाच्या प्रश्नाजवळ आणून सोडते, नाही का, ज्यावर प्रत्येकाने विचार करायला हवा.
कोणता प्रश्न?
की आपल्या रोजच्या कृतींमागे, आपल्या धडपडींमागे खरी प्रेरणा काय आहे? त्या खरंच अशा खोल आंतरिक गरजेतून, त्या प्रयोजनाच्या जाणीवेतून येत आहेत की केवळ एक कर्तव्य म्हणून, एक सवय म्हणून किंवा कुणाच्या तरी अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आपण त्या करत आहोत?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
हो, आणि याचं उत्तर शोधणं, स्वतःशी प्रामाणिक राहून, हाच कदाचित त्या दिव्य जीवनाकडे, त्या खऱ्या प्रगतीकडे जाण्याचा एक महत्वाचा टप्पा असू शकतो.
खरंय. एक चांगला विचार दिलाय तुम्ही आज ऐकणाऱ्यांना विचार करायला.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.